राज्यातील मराठा समाजाला आरक्षण देण्यासंदर्भात दाखल करण्यात आलेल्या याचिकेवर सुनावणी करण्यास सुप्रीम कोर्टाने सोमवारी नकार दिला आहे. या प्रकरणी याचिकाकर्त्यांनी उच्च न्यायालयात दाद मागावी, असे सुप्रीम कोर्टाकडून सांगण्यात आले आहे. राज्यातील मराठी समाजाला शिक्षण आणि नोकरीच्या क्षेत्रात सोळा टक्के आरक्षण देण्याबाबत घेतलेल्या निर्णयाला आव्हान देणारी याचिका गेल्या पंधरा महिन्यांपासून मुंबई हायकोर्टात प्रलंबित आहे. काही दिवसांपासून राज्यामध्ये मोठ्या प्रमाणात मराठा मोर्चा निघत आहे. त्यामुळे या संपूर्ण प्रकरणाची लवकरात लवकर सुनावणी करण्यात यावी, अशी मागणी महाराष्ट्र सरकारने केली होती. परंतु या संपूर्ण प्रकरणाबाबत कुठलीही सुनावणी न करता नव्या याचिका या उच्च न्यायालयात दाखल करण्याचे सांगण्यात आले आहे. औरंगाबादमधील सामाजिक कार्यकर्ते विनोद पाटील यांनी या संदर्भातील याचिका उच्च न्यायालयात दाखल करण्यात आली होती. या संपूर्ण प्रकरणाची विस्तृत माहिती जाणून घेण्यासाठी तसेच देशभरातील अनेक महत्त्वाच्या घडामोडींबद्दल ताज्या अपडेट जाणून घेण्यासाठी लॉग इन करा loksatta डॉट कॉम.